काय <coughs> है <coughs> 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 বনোৱা ब्युटी कोणतं आपली ग्रीन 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 कलर ची आहे तुमचा टी शर्ट कोणतं आहे ग्रीन हा ग्रीन ये मीठा ये समोर ये हॅलो हा कोणता रंग आहे ग्रीन हा कलरचा फ्लावर आहे ना हा काय म्हणून आलाय तो आणि हे झिंगला लावतो पुन्हा झिंगला लावून झालं करणा स्वराजी करणा